ओम काळेश्वरी. आज मंगळवार अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आपल्या ओम काळेश्वर दरबारामध्ये रुपाली उर्फ गीता वाल्हेकर या ताईंची पाचवी आरती झालेली आहे आणि आरती खूप छान पद्धतीने पार पडले. ताईंचं वारं काळूबाईचं, तुळजापूरचं, धावजी पाटलाचं, अजून कोणतं ते मसोबाचं, येडाईचं,
मसोबा येडाईचं आणि जाळीत लक्ष्मी आई.
जाळीतलं मसोबा, लक्ष्मी पण लक्ष्मी आई. तर रास पण लावले आपण, रास लावली, रास उचलले, सर्व कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे. आणि आज त्यांच्या आयुष्यामध्ये एक काय अशी वाईट घटना घडलेली आहे. तर जे काय आता ह्या ठिकाणी सगळी लोक बसल्यात, तर ही लोक आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी थोड्या अडचणी असतात आणि त्या अडचणी कुठंतरी देवाचं पाहायला गेलं तर तिथून आपल्या अडचणी मोकळ्या होतील ह्या आशेने किंवा ह्या श्रद्धेने आमच्यासारखं देवाच्या पाहणाऱ्या व्यक्तीकडं श्रद्धेने येत असतात. पण आमच्यासारखीच लोक त्या श्रद्धेचा आणि ह्या महिलांचा कसा फायदा घेतात, चुकीचा फायदा घेतात ते ताई तुम्हाला सांगल. फक्त कोण काय बोलले त्या व्यक्तीचं नाव सांगणार नाही. जसं आता सोनाईना पण ह्या ह्याच्यातून गेले तर तिची पण व्हिडिओ तुम्ही युट्यूबला पाहिलीच असेल. आणि तिच्या मागं साक्षी चौधरी, तिची पण गेनमाळ झाली, ती आता सीए ची परीक्षा देते आणि एक वर्ष झालं की अजून मग ती सीए होणार होईल, म्हणजे आमच्या इन्कम टॅक्सच्या फायली तयार करणार वेळ पण होणार ना सीए.
अजून वेळ आहे. सीए होणार ना अजून तीन वर्ष.
हा, मग इन्कम टॅक्सच्या फायली आमच्या तयार करायच्या मग. आणि ह्या ताईचे मालक नेव्हीमध्ये आणि ते पण आता एक महिन्यापूर्वी इथं दरबारात आले.
नेव्हीमध्ये.
आपण लगेच त्यांच्या आरती घेऊन कार्यक्रम पण झालाय. सर्व गावातल्या लोकांना, त्यांच्या घरातल्या लोकांना, सगळ्यांना त्यांचा कार्यक्रम छान आवडलाय. तर आता ताईच्या आयुष्यात काही घटना घडली तर ते ताई तुम्हाला सांगतील. सांग बेटा, तुझं नाव सांग आणि आणि सत्य आहे ते सांग. इथं पप्पा आहेत, काय टेन्शन घेऊ नको.
ओम काळेश्वर.
हम्म.
ओम काळेश्वरी. माझं नाव रुपाली सुहास वाल्हेकर. मी पहिले एका ठिकाणी जात होती, माझ्या काहीतरी अडचणी होत्या म्हणून. पण तिथं गेल्यानंतर मला थोडंफार लक्षात आलं की तिथं व्यवस्थित म्हणजे खूप काय म्हणतो आपण ते त्यांचं वागणं वगैरे व्यवस्थित नव्हतं आणि त्या फोनवर मला अश्लील भाषेमध्ये बोलले, त्यामुळे मी त्यांच्याकडे जाणं सोडलं. मला सगळ्यांना एवढं सांगायचंय की जे कोणी आपले गुरु करतील ते गुरु आपले कसे आहेत हे नक्की बघावं त्यांनी.
आणि त्या ताईने आपला पाऊल डगमगून दिला नाही, कारण बऱ्याचशा महिला अशा या गोष्टीला बळी पडतात. त्या गुरु म्हणणाऱ्यांनी त्या ताईला फोनवरती चुकीचं जरा बोलले आणि ते इथं आल्यावरती त्या कुणाला घरात सांगू शकत नाही, कारण वादविवाद होईल, भांडणं होतील. पण ती गोष्ट थोडीशी मला त्यांच्या चेहऱ्याकडे बघून जाणवली, कारण त्या इथं आल्यावरती एकदम भीत भीत आल्या होत्या. कारण पहिल्या ठिकाणी काहीतरी चुकीचं आपल्या आयुष्यात घडले, त्यामुळं माणसाच्या डोक्यात येतं की दुसऱ्या गुरूंकडे गेलं ते पण तसे असतील, त्यामुळे ती भीत भीत ह्या ठिकाणी आली होती. तर मी विचारल्यावरती की अं, ताई तुझ्या आयुष्यामध्ये असं काय घडले का, कोण कोणत्या ठिकाणी तू की अगदी मनापासून गेली श्रद्धेने आणि त्या गुरुनीच तुला फोनवरती काहीतरी वाईट शब्द बोलल्यात, घाणेरडं काहीतरी बोलल्यात. तर मग त्या म्हणल्या हो पप्पा मला माझ्या बाबतीत असं घडलं. पण त्यानंतर त्यांनी ती गोष्ट कुणाला सांगितली नाही, कारण वाद नको व्हायला, आणि त्या व्यक्तीकडे जायच्या त्या बंद झाल्या. बरोबर ना? हा, जायच्या बंद झाल्या.
हो, बंद झाले मी.
तर फक्त सांगायचं तात्पर्य एवढं आहे की तुम तुम्हाला पण काय अशा घटना कधी येतील तर तुम्ही तुमच्या मताशी ठाम राहायचंय. आपण आई भगवतीवरती विश्वास ठेवायचा आहे. कोणत्या गुरुवार्यांनी असं काही घाणेरडं शब्द आपल्याला बोललं तर आपण त्या गोष्टीकडं आपण दुर्लक्ष करायचंय. आपल्या पायातली चप्पल आपल्या पायामध्ये ठेवायचे. आणि मी तर असं म्हणन की तुम्ही न भीता त्या गुरूंना सरळ जाऊन आपल्या घरात त्यांना सांगून त्याचं गचुंड धरून दोन मुस्काडीत दिल्या पाहिजे आणि समाजाच्या समोर या गोष्टी आणल्या पाहिजे. पण आता बऱ्याच वेळा असं वाटतं की बाबा ते काय करतील का, किंवा आपले मुलं आहेत, नवरा आहेत, घरातले संसारामध्ये काहीतरी त्यांनी केलं, ते सारखे भक्ती मार्गात असतात, तर घरामध्ये काय व्हायला नको म्हणून माणूस भीतीने पुढचं पाऊल उचलत नाही. तर माझं सर्व महिलांना एवढंच हात जोडून सांगणं आहे की जर तुम्हाला कोणत्या गुरूंनी असं काय बोलले तर तुम्ही नक्कीच पुढचं पाऊल उचला. ताईंनी काय उचललेलं नाहीये. आम्ही आता त्यांचं
आज मी त्यांना म्हणजे वडिलांच्या जागेवर धरलं होतं, पण ते तसे बोलले त्यामुळे मला ते खूप मनाला लागलं आणि वडिलांच्या जागेवर धरलं म्हणजे आपण असं एकदम कोणाला काही बोलू शकत नाही ना.
बघा, मग त्यांच्या मनात किती श्रद्धा आणि भक्ती आहे की त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न सोडवायला गेल्यावरती की हे आपले वडील धारे वडिलांसारखे आहेत म्हणून त्यांनी आपलं मन मोकळं त्या ठिकाणी केलं, घरातल्या अडीअडचणी त्या ठिकाणी सांगितल्या आणि त्या व्यक्तीने त्या मनमोकळ्यापणाचा किंवा ताईच्या स्वभावाचा, तिचा स्वभाव इथं तर शांत दिसतोय <laughs> तर त्या स्वभावाचा असे लोक फायदा घेतात. तर तुम्ही फक्त कोणाकडे जायचंय, कुठं जायचंय हे नक्कीच तुम्ही हे पहा आणि मग त्या गुरुच्या ठिकाणी त्यांच्याकडं काय तुमचे प्रश्न असतील तर विचारायला जा. आणि कुठंच काय मिळालं नाही तर मांढरची काळूबाई ही उंच डोंगराला बसलेली आहे, खऱ्या खोट्याचा न्याय निवाडा ती तिथं करत असते. तर तुम्ही इतरत्र कुठं न जाता तुम्ही आई काळूबाईच्या दरबारात जा, नाहीतर तुळजापूरला जा, तिथं खेट्या घाला. ही आदिमाया शक्ती नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद करेल. फक्त वेळ लागन पण नक्कीच तुमचं चांगलं होईल.
अजून काय सांगायचं आहे?
आणि मी ते म्हणजे इतकं टेन्शन घेतलं होतं की मी आजारी पडली होती की ते गुरु मला तसे बोलले म्हणून मी खूप स्वतःला त्रास करून घेतला. मला धड कुणाला सांगता येत नव्हतं. आणि पप्पांकडे आल्यानंतर माझं मन मोकळं झालं आणि सगळ्या माझ्या जे काय अडचणी होत्या त्या सगळ्या दूर झाल्या आणि घरात पण सगळं सुख समाधान शांतता आहे आता. सगळं माझं आता व्यवस्थित चाललंय आणि हे पप्पांचा आशीर्वाद आहे.
आणि त्या दिवशी त्रास होत होता म्हणून काय करायला सांगितलं होतं?
हा, ते पण केलं मी गावाला जाऊन.
हा, काय सांगितलं होतं?
ते आमच्या चुलत दिरांनी त्यांच्या घरातला चेडा आमच्या घराच्या मागे आणून बसवला.
तिथं नैवेद्य दाखवायला सांगितलं होतं त्यांना, पाया पडून.
हा.
हा, हम्म.
गुलाल गुलाल दिलता ते ते लगेच फरक, लगेच लगेच
तर ते केल्यावरती फरक
त्याच्यानंतर पण मला भरपूर फरक पडला.
लगेच फरक.
पडला. त्या चेड्याचं जाऊन पाया पडून आल्यावरती पण गावाकडे एक त्यांचं देवस्थान आहे, घराची घराच्या मागं चेडा बसवलेला आहे.
तिथं घराच्या तिथं केले आता नाही.
तर त्या चेड्याला जाऊन पाया पडून आल्यावरती त्यांना पण नंतर बरं वाटायला लागलं. कारण भावकीतलं देवस्थान हे आपल्याला सगळ्यांनाच एकत्र आलेलं असतं. कधी कधी आपण वादामुळं म्हणतो की बाबा ते देव आम्हाला नाहीये, पण ही भावकी पहिल्यापासून एक असते. नंतर दोन मुलं चार मुलं त्या वाटण्या होत, शेताची वाटणी होती, पण देवाची वाटणी होत नाही. हा देव आपल्याला भावकीचा सगळ्यांना एकच राहतो. आता आपण म्हणतो त्याच्या वावरात ते मसोबाचं ठाणं गेले, तो मसोबा आमचा नाही, पण ते पंजा खापर पंजा तर
नाही, त्यांनी ज्यावेळेस बसवला ना तर आम्ही कबूल झालतो की आमच्याकडून चार रुपये घ्या.
हा हा
ते म्हणले आम्ही आमच्या पुरतच करणार आहे.
हम्म.
आता त्यांनी तपल्या पुरतं केले हो, दुसरे लोक लागले तिथं तिथं विचाराय की आम्हाला त्रास होऊ नये म्हणून.
काय नाही, त्याला पाया पडत जा. जरी देव त्यांनी केलाय ना, तुम्ही फक्त दर्शन करत जा. आता हे जरी मंदिर मी बांधले तर हे माझं नाहीये, ते सगळ्यांचं आहे. इथं येऊन कोणी दर्शन घेऊ शकते किंवा कोणी आई साहेबांना आपल्या मनातलं गाराणं सांगू शकतंय. त्यामुळं तिथं तुम्ही जाऊन पाया पडून या. हा, तुम्ही काय सांगा? <laughs> माझ्या इथं आलं.
तशी ती बाहेर म्हणलं ना कडक आहे, गाडी टू व्हीलरवर असली कोणी काय आडवं केलं तरी ते लगेच तिथं भांडणाला शिकर तर माघार नाही जात,
आणि तसं म्हणजे मी शांत नाहीये,
हम्म.
माघार घेत नाही तशी.
म्हणजे कोणी काय बोललं तरी मी कोणाचं ऐकून घेत नाही, पण
पण तिथं कसं ते
हा हा.
ते आज माझ्या वडिलांच्या जागेवर होते म्हणून मी शांत बसली.
वयस्कर होते ना, नाही तर तिथून तिने हे केलं असतं.
हम्म.
वयस्कर व्यक्ती होती म्हणून मी गप्प बसली.
वयस्कर व्यक्तीला पण लाज वाटली पाहिजे ना असं बोलायला. तू खरं जाऊन दोन खना खना मुसकाडे ठेवून द्यायच्या होत्या, नाही दोन चपला त्याच्या तोंडाखाली.
तशी नाही मी शांत बसत. मला म्हणजे कोण काय बोललं तर सहन होत नाही, राग खूप लवकर येतो.
आता एकदा चुकी माफ, आता परत कोण काय असं बोललं ना त्या ठिकाणी कोणी काय असं ना, मी जरी असलो तरी सुट्टी द्यायची नाही, सगळ्यांना सांगणे म्हणजे कुणीतरी पुढं झाल्याशिवाय.
हा.
आणि आता ती पण सांगायला हे गोष्टी लाजत होती, पण
नको ना.
तुमच्यामुळे तुमच्यामुळे म्हणलं नको कसं आता पोरं मुलं बाळ मोठी आपली झाल्या.
नको म्हणत होती की बाबा नको हे सांगायला, मी कसं सांगू, मुलं मोठी आहेत. तर काय होतंय, हे सांगितल्याशिवाय पण बाकीच्या महिलांना ह्या सावध होणार नाही आणि बाकीच्यांना कळणार नाही की बाबा असं काही ठिकाणी देवाच्या ठिकाणी हे गुरुवर्य म्हणणारे असे बोलतात. म्हणजे सगळेच बोलत नाही, काही काही बोलतात, मग एकामुळे बाकीच्यांचं नाव खराब होतं.
हा, सगळं.
त्याच्यामुळे जे बोलले त्यांनी बोलायला नाही पाहिजे आणि ऐकणाऱ्यांनी पण ऐकून घ्यायचं नाही, ते लगेच प्रत्युत्तर करायचं आहे. बरोबर नाही? हा, चला, ओम काळेश्वरी.